मी सी एन देशमुख, Maharashtra आयटक या संघटनेचा अध्यक्ष या नात्यानं आजचा संपाचा आम्ही जे काही आज रस्त्यावर उतरलो आहोत, या देशातील वीस कोटी कामगार, संघटित असंघटित कामगार, शेतकरी संपावर उतरलेले आहेत. प्रमुख मागण्या आमच्यामध्ये की शेतीचं जे विधेयक आहे ते विधेयक मागे घ्या. त्यात प्रमुख मागण्या म्हणजे एम एस पी म्हणजे जे काही आधारभूत किमतीवरती हमीभाव जो आहे त्याची तरतूद कायदेशीर त्याचा स्वरूप दिला दिलं गेलं पाहिजे, नंबर एक. नंबर दोन, जे कामगार कायदे यांनी रिपील केलेले आहेत कोरोनाच्या संकटाच्या काळामध्ये ते मागे घ्या. वीज कायदा दोन हजार वीस त्यांनी जो काही मंजूर केला आणि खाजगी क्षेत्राला जे काही त्यांनी मुभा दिलेली आहे ते मागे घ्या. सार्वजनिक क्षेत्राचं जे काही त्यांनी निजीकरण करण्याचं सगळ्यात जे धोरण चाललेलं आहे, जे आपल्या राज्यघटनेमध्ये सम समाजवादाचं आपल्याला आश्वासन दिलेलं आहे त्या आश्वासनाविरुद्ध हे सगळं चाललेलं आहे आणि म्हणून आज रोजी आमचा हा सगळा आक्रोश आहे. सार्वजनिक वितरण प्रणालीच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांना जे काही सोयीसुविधा पुरवल्या जात होते त्या पुर पुनर् पुनर्स्थापित करा अशा, आणि इतर जे काही असंघटित क्षेत्रातले कामगार आहेत त्यांच्याशी सुरक्षा कोष बनवा. या सर्व मागण्यासाठी आज सबंध देशातले कष्टकरी कामगार हे रस्त्यावर उतरलेले आहेत आणि निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये याची लढ्याची धार तीव्र होणार आहे. आज कोविडचं संकट असल्यामुळे आम्ही प्रातिनिधिक स्वरूपात इथं जमलो, परंतु उद्याच्या काळामध्ये निश्चितपणे कोविडचं संकट गेल्यानंतर त्याच कोविडचं आज पालन केलं, परंतु पुढच्या काळामध्ये निश्चितपणे आम्ही फार मोठं आंदोलन या देशामध्ये उभारणार आहोत. धन्यवाद.
आज संविधान दिन आणि या संविधान दिनानिमित्त संपूर्ण जग हे ज्या संविधानावर चालतं त्या ते संविधान आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशाला समर्पित केलं आणि त्याच संविधानाची आज मोठ्या प्रमाणात गेल्या सात आठ वर्षामध्ये मोठ्या प्रमाणात अवहेलना होत आहे. या देशातली असंघटित कामगार का आणि शेतकरी यांच्यावर मोठ्या प्रमाणात आज हल्ले होत आहेत. केवळ हा मोर्चा आमच्या कामगार संघटनेचाच नव्हे तर शेतकऱ्यांच्या हितासाठी आणि शेतकऱ्यांच्या विरोधात जे काही तीन विधेयकं या सरकारनं आणली त्याचा निषेध करण्यासाठी आज हे शेतकरी संघर्ष कामगार संयुक्त कृती समितीचं हे आज आंदोलन या ठिकाणी आम्ही करतोय. या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही सरकारला इशारा देऊ इच्छितो की या देशात संविधान आहे आणि त्या संविधानाच्या जे कायदे कामगारांनी शंभर वर्षापूर्वी या देशामध्ये निर्माण केले ते कायदे आज हे मोदी सरकार त्याची मोडतोड करून या देशातल्या कामगारांना आणि शेतकऱ्यांना देशोधडीला लावण्याचं काम करत आहे. या या हे षडयंत्र आम्ही कामगार आणि किसान या देशातला जागृत कधी सहभाग म्हणजे त्या त्याचं समर्थन करणार नाही, त्याला स त्याला मोठ्या प्रमाणात आम्ही विरोध करू आणि त्यासाठी ही एक आजची एक झलक आहे. यानंतर आगे और बहुत लढाई होने वाली है. तर कामगार आणि या शेतकऱ्यांचं हे आजचं आंदोलन संपूर्ण देशभर कोट्यावधी कामगार आणि शेतकरी या आजच्या या मोर्चामध्ये आणि या संपामध्ये सहभागी आहेत. आज बँकेचं खाजगीकरण चाललं आहे, एल I सीचं खाजगीकरण चाललं आहे, विमानतळ, रेल्वे या सगळे पोस्ट ऑफिस या सगळ्यांचं खाजगीकरण चाललं आहे. आणि कोरोनाच्या काळामध्ये प्रचंड प्रमाणात मोठी बे बेरोजगारी वाढत असताना त्यांना म मदत करण्याऐवजी कॉर्पोरेटना मदत करून त्यांच्या करामध्ये त्यांना सवलत देऊन करोडो रुपयाचं या सरकार त्यांना मुनाफा देत आहे. आणि त्यांचा आज एकीकडे प्रचंड बेज बेरोजगारी आणि दारिद्र्य वाढत असताना दुसरीकडे मात्र अब्जाधीशांची संख्या या देशामध्ये वाढत आहे आणि अदानी अंबानीची संपत्ती मोठ्या प्रमाणात या कोरोनाच्या काळात वाढते. हे कशाचं लक्षण आहे? म्हणजे सरकार कोणाच्या बाजूने आहे? या या सरकार हा प्रश्न विचारण्यासाठी आज आम्ही संविधान दिनी मोर्चा आणि या संपाच्या माध्यमातून आम्ही एकत्र आलेलो आहोत.